आणि याला मी राजकीय सभा म्हणणार नाही, मी याला एक आपला घरगुती सोहळा असं म्हणेन. या आपल्या घरगुती सोहळ्याला मंचावर उपस्थित आपल्याला आताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते रमेशरावजी आडसकर साहेब, आमच्या पक्षाचे माजलगावचे प्रमुख, आमचे घरगुती संबंध असलेले माजलगावचे आमदार राहिलेले आदरणीय माजी आमदार आर टी चिजा, खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलं. माझं पहिल्यांदाच योग आला एवढं डिटेल ऐकायचा. आदरणीय जयसिंग भैया, मंचावर उपस्थित माजी आमदार केशव दादा, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि या नगरीचे रस्ते उदयसिंह दिखत, या जिल्हा परिषद ज्याच्यावर मी ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम केले, जी बोरकर, तालुक्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, दत्तात्रयजी धोत्रे शहराचे अध्यक्ष, आमचा गणेश पडे, सोन्नर दादा आमचे आले. मी म्हणलं पायाला काय झाले, म्हणले वय झाले. म्हणलं किती वय, एकाहत्तर. म्हणलं काही म्हणू नका उघं, जशा तसेच दिसतात इतके वर्ष झाले. मंचावर उपस्थित सगळे मान्यवर, मी सगळ्यांची नावं वेळेअभावी घेत नाही, कारण जेवायला बोलवलेलं आहे निर्मळ तात्यांनी आणि आपल्या सगळ्यांना लागली भूक, आपल्या सगळ्यांना भूक लागली असल्यामुळे फार मंच तुमचा इथे लांबवणार नाही माझ्या भाषणाचा. पण मला आठवला एक प्रसंग, तो म्हणजे मी चौंडीला गेले होते मुंडे साहेबांवर पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी. मी वयाच्या अकराव्या वर्षी कर्मयोगिनी नावाचं पुस्तक वाचलं होतं. मला काहीच कळत नव्हतं, मला हेही कळत नव्हतं त्या काळात, त्या वयामध्ये ना आपण जे महान संत असतात किंवा जे लोक मोठं काम केलेले असतात, आपण त्यांना जातीवर नाही विभाजन करत त्यांचं, आपण त्यांच्या विचारांनी प्रभावित होत असतो. माझ्या जीवनामध्ये मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना खूप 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 मानते. म्हणजे मी हे केवळ तुम्ही धनगर समाजाचा कार्यक्रम म्हणून म्हणत नाही, मी महादेवाची मी सुद्धा खूप भक्त आहे. मला आमच्या वैद्यनाथाच्या दर्शनाला जेव्हा मी जायचे तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींची मूर्ती अशी महादेवाची पिंड हातात घेतलेली, लहान म्हणलं कोणत्या देवी, ते म्हणले अहिल्यादेवी. आणि तेव्हा मी म्हणलं मला ह्यांची काहीच माहिती नाही. त्यांनी मला एक पुस्तक दिलं कर्मयोगी. किती दुःख आला तरी सात्विकता न ढळू देता समाजाची सेवा ज्यांनी केली त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींसारखं जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजाची सेवा करायची आहे, पण सात्विकता ढळू द्यायची नाही, हे वचन मी राजकारणामध्ये खाल्लेलं आहे. आज मी तुमच्यासमोर उभी आहे आणि ही उभी असताना मी निवडणुकीला पण उभी आहे, पण मला मतदान का द्यायचं असा प्रश्न माझा शत्रू सुद्धा विचारू शकत नाही. असं काम तुमच्या लेकीने केलेलं.
त्या दिवशी ते त्यांना काहीच कळत नव्हतं, मलाही काही कळत नव्हतं की कसं करावं. माझ्या लेकरू लहान होतं, गाडीवर दगड पडला, थोडक्यात हुकला, कुणाला काही जखम, त्याचा हा संताप मला कशात तरी भरून काहीतरी शांत करावं लागेल. म्हणून मग मी पुन्हा संघर्ष यात्रा काढली. आमचे सातपुते दादा, आमचे माऊली दादा सगळे चालले, इकडचे पाहुण्यांचे नाव घेतले, आता आपण घरचे आहेत ना. तर मी यात्रा काढली, ती यात्रा मी जिजाऊंच्या चरणी नतमस्तक झाले सिंदखेड राजाला, आणि त्याच्यानंतर मी नायगावला गेले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या चरणी नतमस्तक झाले, रमाईच्या चरणी नतमस्तक झाले. आणि माझ्या कार्यक्रमाचा समारोप अमित शहांना बोलवून मी चौंडी येथे केला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मस्थानी. कधीच कुणाला ब्लॅकमेल करायचं नाही. ते मंत्री होते तर ते एक सुटकेस घेऊन मंत्रिमंडळात मध्ये झाल्यानंतर घरामध्ये गेले आणि मंत्रिमंडळ गेल्यानंतर एक सुटकेस घेऊन बाहेर आले. माझ्या राजकारणातला एक खूप मोठा अनुभव त्यांच्याबरोबर होता. त्यांनी मला एका कार्यक्रमाला म्हणले, पंकजाताई तुम्हाला आधुनिक काळातली अहिल्यादेवी व्हायचंय, तसंच काम करायचंय. हे त्यांनी मला आशीर्वाद दिला. ते माझ्या कॅबिनमध्ये आले, मी त्यांना सोडायला बाहेर गेले. ते म्हणले मला सोडायला येऊ नका, तुम्ही मंत्री आहेत. म्हणलं सा आबा, आम्ही आबा बोलले, आबा तुम्ही इतके वयाने आहेत की तुम्हाला मी पाया पडल्या पाहिजे. ते म्हणले नाही, ज्या खुर्चीवर बसलात ते मंत्रिपदाची खुर्ची आहे, मी एक आमदार आहे आणि तुमचा प्रोटोकॉल माझ्या पाया पडायचा नाही. हे माणसं जुने माणसं, हे त्यांची ताकद. त्या दिवशी माझ्या तुकाराम बीचच्या कार्यक्रमातला प्रकार तुम्ही सगळ्यांनी पाहिला. मला कुणाचा फोन आला असेल तो उदयनराजे भोसलेंचा. काय झालं, माझ्या बहिणीची गाडी कुणी अडवली, मी येणार आहे तुझ्या प्रचारासाठी. हे नाते काय आहेत? कारण लहान वयामध्ये त्यांच्या वडिलांना त्यांनी गमावल्यानंतर त्यांना त्या राजकारणात जेव्हा सगळेजण नको बाबा छत्रपती आले तर काय होईल अशा प्रकारचं वातावरण असताना मुंडे साहेबांनी एका तरुण उदयनराजेंना तेव्हा हात धरला आणि ते म्हणले मला जे प्रेम माझ्या वडिलांनी गेल्यानंतर मिळाले नाही, ते ते भाषणात म्हणले मी फेकायले नाही, तुम्ही बघा. मुंडे साहेबांनी मला ते प्रेम दिले. आता मी आठवले साहेबांना भेटायला गेले, ते म्हणले माझ्या मित्राची कन्या आहेत तुम्ही, मला राज्यसभा दिली. तुम्हाला आठवत असेल प्रसंग का माहित नाही, बातम्यात बघा, युट्यूबवर बघा, मग भाजपची राज्यसभेची उमेदवारी जाहीर झाली होती, पण बाबांनी राजनाथ सिंग अध्यक्ष होते, म्हणले ही राज्यसभेची उमेदवारी रद्द करा, महाराष्ट्राला गरज आहे एका महायुतीची आणि त्याच्यासाठी रामदास आठवले आपल्या बरोबर आले पाहिजेत आणि त्यांना राज्यसभा भाजपाच्या कोट्यातून महाराष्ट्रातून आपण द्यायची आहे. जाहीर झालेली उमेदवारी रद्द केली. मी पण होते, आमदार नुकतीच झाले, मला घेऊन गेले ते आणि मग आम्ही आठवले साहेबांच्या घरी गेलो आणि त्यांना ती उमेदवारी दिली. आज दहा वर्ष ते मंत्री म्हणून आमच्याबरोबर काम करतात. सोशल इंजिनिअरिंग ते सांगायले पंकजाताईंनी किती चांगलं काम केलं बघा बरं, देवाची किमयाच आहे ना. मग हे रोज असं कठीण परिस्थितीतून मी इथे आले. साहेब वारले होते त्यामुळे लोकांची मोठ बांधायची होती, त्यामुळे बांधली, सत्ता आणली, गरीब वंचित समाजाचं काम करायचं होतं. तुम्ही माझी कुठलीही योजना काढा, ती योजना वाडी वस्ती तांड्या पाड्यावरच जाते, कारण ती योजनाच अशी डिझाईन केली आहे की सामान्याला, गरीबाला, वंचिताला तिने न्याय दिला पाहिजे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे निकषच असे की धनगर पाडा असेल तर धनगर पाड्यापर्यंत जाईल, लमान तांडा असेल तर लमान तांड्यावर जाईल, एखादी वाडी असेल तर वाडी, वाडी काय फक्त ओबीसी काढली. महादेव जानकर साहेब मंत्री होते, आम्ही दोघांनी मिळून ती योजना प्रस्तावित केली आहे. मी माझा विकास हा सूर्य आणि हा जयद्रथ आहे, खोटं बोलायचंच काम नाही. बिलं उचलायचे, एमब्या पळवायच्या हे माझं कामच नाही. हे जिल्हा परिषद मध्ये होते ना माझ्याबरोबर फुलचंदराव बोरकर, गौतेस, आठवते का? आता अडचण आहे, आता काही बोलायला जाते तर आपलंच सरकार आहे आणि माझी पंचायत झाली ना. पण सरकार जरी असलं आपलं तर प्रीत वाढणारं पण आपलं पाहिजे ना. आता वाढणारं पण आपलं आहे, पण आता काय माझा जरा स्वभाव वेगळा आहे, मी ते डोक्यावर बसूनच करून घेते का. गरीबाजी माझ्या दारात एक, आता मी नाव नाही सांगत, एक धनगर समाजाची महिला होती, अधिकारी होती, नवऱ्याचं आणि तिचं काय भांडण होतं, टोकलं जायचं. तर मला लोकशाहीमध्ये एक अधिकार होता की मी जज म्हणून बसायचे आणि माझ्यासमोर केस चालायची. त्या बाईला बिचारीला सतरा अठरा वर्ष प्रमोशन रोखलेलं होतं, इन्क्रीमेंट रोखलेलं होतं. आणि मग तिची मी केस लढली. केस लढल्यानंतर ती मला आली आणि तिला मी तिचे बा बारा पंधरा चौदा वर्ष जे काय तिचे इन्क्रीमेंट रोखले ते दिले एका सुनावणीमध्ये. तिला एवढा आनंद झाला ती तिच्या मुली, मी कधीच असं पाहिलं नाही की ती कोण आहे, खरं ते पाहिलं, खरं ते केलं. मग पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं नाव घ्यायचं आणि खोटं करायचं ह्याला काय अर्थ नाही. अहिल्यादेवींचा न्याय असा होता, जर तुम्ही वाकड्या नजरेने एखाद्या स्त्रीकडे पाहिलं तर तिला हत्तीच्या पायाखाली द्या, मग भले तो घरचा आपला माणूस असेल तरी त्याला क्षमा करू नका, हा न्याय होता. हे निर्णय क्षमता होती. तसेच बारव, तसेच आड, हे सगळं पाहिलं मी. जलयुक्त शिवारची निर्मिती झाली, झाली नाही का? गावागावात धन जलयुक्त शिवारचे कामं झाले नाही का? बोगस काही नाही. पहिले नाही तर हे ईजीएस चे कामं, हे बांधबंदिस्ती नुसतेच पैसे उचलले जायचे. मी पालकमंत्र्यांना की तुमच्या सगळ्या नेत्यांना बोलवा आणि माझ्या समोर बसवा, आणि माझे सगळ्यांचेच परिचय आहेत, पण मी ओव्हरटेक करणं बरोबर नाही, तुम्ही बोलवा, माझ्या समोर बसवा आणि आपण ठरवा काय करायचं. त्या दिवशी तात्या एका क्षणात आमची दोस्तीच झाली तात्या, आहे ना. म्हणजे त्यांना लांबून वाटत असेल, आता काय माझेच विरोधक होते सगळे, पंकजाताई भेटतच नाही, फोन उचलतच नाही, रामू काय तमू काय, काही माझे विरोधक पसरवत होते. दुसरं काय पसरवणार, पैसे खात नाही, चहा पाणी करत नाही, कुणाचं काही काय माझ्यावर. हो तुम्हीच प्रचार केला, पण तुमचाही दोष नाही ना, तुम्हाला कोणीतरी दिला ना ते प्रचार करा. मग आता अशी माझी इमेज असल्यामुळे लोकांना मग जवळून बघितल्यावर नाही, ते इथे चांगले आहेत, आपल्यासारखेच बोलतात, हसतात, गप्पा मारतात. मग त्यांना म्हणलं एक जेवायला येणार आहे मी तुमच्याकडे धारूरला. मी आमच्या डॉक्टर साहेबांना, हजारे साहेबांना सांगितलं आपल्याला यावेळी त्यांचं जेवायचंय. तसं तर मी असते होय, मग आता काय शाकाहारी झाले मी, असंच या राजकारणापायी राग राग एक दिवशी डिक्लेअर केला आता नॉनव्हेज खाणार नाही. परंतु मी आता त्यांना म्हणलं मला जेवायला यायचंय तुमच्याकडे, आणि जेवायला यायचं ह्याचं एवढं थोडं गावातले लोक बोलवा, तालुक्यातले बोलवा, करत करत जिल्ह्यातले लोक आले. हे तुमचं एवढं मोठं आज आले आले आपण तुमच्या पिताश्रींच्या प्रतिमेला पूजन केलं. आबा आपण सगळे म्हणाले अण्णा अण्णा त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं, तिथंच माझं मन जिंकलं. कारण जो माणूस आपल्या माता पित्याला विसरतो तो कोणाचाच होऊ शकत नाही. मी माझ्या बापाचं एवढं मोठं स्मारक उभं केलेलं आहे आणि मला का ते स्मारक उभं केलंय, कोणाला वाटेल राजकारणासाठी केलंय. राजकारण काय, ते स्मारक उभं केलं पडलं नाही का परळीत, असं काही नसतंय. पण ते स्मारक ही शक्ती राहील, मी राहील नाही तर राहील, पण हे स्मारक शक्ती राहील. ज्या माणसाने शून्यातून हे विश्व निर्माण केलं त्याच्या जीवावर आपण सर्वजण पुढची पिढी काम करतो, त्याची आठवण नाही ठेवली तर काय. आज तुमचं मला तिथेच माझं मन जिंकलं की तुम्ही आपल्या वडिलांचा, पाच पांडव आहेत पुन्हा तुम्ही, काय कमी आहे तुम्हाला बाबा, दोन तीन मला द्या बरं भाऊ, माझी पंचायत होऊन जाते. आम्ही लोकांना वाटते बाई बहिणीच आहे तिघी, पण मी काही कमी नाही असं नाही. काठी दिली पुन्हा तुम्ही माझ्या हातात, जोरात तशी दणक्यात धरून ठेवली मी. धनगर समाजाचं स्वागत असं असतंय ना, मस्त घोंगडी टाकतेत मायेची, पुन्हा काठी देतात हातात. पुन्हा काल तर आमच्या माऊली दादानी तर मला कुऱ्हाडच दिली, काठीने वळवले नाही तर कुऱ्हाड काढा म्हणले. मी म्हणलं ठीक आहे, आता वळवायच्यासाठी काठी आणि जरा कोले बिले आले तर कुऱ्हाड काढावं लागेल नाही का, बरोबर आहे. तर हे विरुद्ध लढलो, या बजरंग बाप्पा विरुद्ध मागच्या वेळी लढलो. कधी पण निवडणुकीत काहीच मुद्दा नसेल तर ही निवडणूक जात असते जातीवर. आणि ही निवडणूक जातीवर जाण्याचा आता गंभीर प्रसंग असा झालाय की आरक्षणाचा मुद्दा निर्माण झाला. अरे आरक्षणाचा मुद्दा देणार कोण आहे? मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय मराठा समाजाला, छत्रपती शिवरायांचा शपथ घेऊन ते पूर्ण करतील तो शब्द. आणि हे विधानसभेच्या पटलावर हा निर्णय होणार आहे आणि मंत्रिमंडळात होणार आहे. मग त्यामुळे आमचा त्याच्यामध्ये रोल नाही. हा संसदेची निवडणूक आहे. ही निवडणूक अशा कुठल्याही कारणाने लढली जाणारी निवडणूक नाही. निवडणूक त्यासाठी आहे की दहा हजार युवकांना माझ्या या बीड जिल्ह्याच्या रोजगार देण्यासाठी मी प्रयत्न करेन. मग आता तुम्ही तिथे अंबानी असेल, अदानी असेल, ते सगळे नावाने मला ओळखतील. पण मग मोदी नुसतं म्हणले अरे भाई इसका जरा देख लो, एक प्रोजेक्ट उधर भी डालो, झालं माझ्या बीड जिल्ह्याचं कल्याण. मला काय करायचं, मला काय आता कुणी म्हणतंय ताई मंत्री होतील वगैरे, पुन्हा बीड जिल्हे मीडियाला लगेच पोटात काहीतरी दुखायला लागतं की लगेच पंकजा ताईला स्वप्न, पंकजा ताईला वेद. बाबांनो ते तसलं मी दहा वर्ष काढलेत, मला काही वेद आणि स्वप्न नाहीत. मी फक्त एकच माझी इच्छा आहे की प्रधानमंत्री मोदी हे होणारच आहेत तिसऱ्यांदा, त्या सभागृहात जायचंय आणि ते हट्टाने करून आणायचं आहे.
मी हट्टाने ते करून आणणार आहे. एक मोठा उद्योग माझ्या बीड जिल्ह्याच्या युवकांना नोकरी देण्यासाठी, इथे इलाजासाठी एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जिल्ह्याच्या बाहेरच जायचं नाही कोणी. कॅन्सर पेशंट काय कुणाचे हाल झाले नाही पाहिजे, इथंच चॅरिटेबल त्याला जोडणार आहे. मी दान करणार आहे माझ्या बाबांच्या नावाने जमीन त्या हॉस्पिटलचं, चांगली हायवेवरची. तुम्हाला वाटायचं जमीन जमीन काही स्वस्त नाही, चांगली नॅशनल हायवेवरची जमीन मी दान करायला तयार आहे. आणि आपण त्याच्यामध्ये मुंडे साहेबांच्या नावाने दान करणाऱ्या हॉस्पिटल तुम्ही कुणाच्या नावाने करा ते मुद्दा त्यांचा आहे, पण एक मोठं हॉस्पिटल आपल्याला करायचं आहे. आणि या जिल्ह्यामधल्या या सगळ्याच्या सांधलेल्या गोष्टीत आता आम्ही महिलांच्या बैठकीला गेलो, एक महिला म्हणली मला आरक्षण आमचं करा. माझा एक कार्यकर्ता सांगत होता, पाच वर्षाची मुलगी त्याची, ती शाळेत गेली, ती दुसऱ्या मुलीला म्हणती ह्या लोकांना आपल्या ताई साहेब आवडत नाहीत. म्हणजे म्हणजे ती म्हणली का? तर ती म्हणली कारण त्यांना आपलं आरक्षण आपल्या ताई साहेब देत नाही असं वाटायले. म्हणजे बघा पाच वर्षाच्या लेकराला काय कळतंय हो. हे किती वाटोळं झालं हो, हे वाटोळं झालं. ए बाबा हिरो, कुणाचा फोन आला तुला एवढा भाषणात माझ्या डिस्टर्ब करायलास? एवढं वाटोळं समाजाचं नाही झालं पाहिजे होतं. एवढे वर्ष आपण नांदतोय, आम्ही एकमेकांना भांडलो, आम्ही एकमेकांवर टीका केली, आम्ही एकमेकांच्या विरुद्ध निवडणुका लढल्या, पण डायरेक्ट जातीचं नाव घेऊन कधी एवढ्या वर्षात हळूच कानात व्हायचं, गपचूप व्हायचं, हार घालायचे, शाल घालायचे, लोक मतं नाही द्यायचे, पण गोड तर वागत होते. आता गोडच वागायचे प्रॉब्लेम झाला. हे काय पद्धत सुरू झाली? आमचा फोटो आहे, त्याच्या शेजारी महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो आहे. हे फोटोला नुसते हार घालण्यासाठी ही निवडणूक नाहीये किंवा हे राजकारण नाही. अहो छत्रपती शिवरायांच्या बरोबर कोण कोण लढले जरा नावं काढा. अहो काय हे चाललंय? म्हणजे आपण आता असं राजकारण करायलो की हे आमचे, म्हणजे अहिल्यादेवी म्हणजे धनगर समाजानेच पूजायच्या ओळख, आमचेच ज्योतिबा फुलेंना फक्त राबवले, सगळं कष्ट केले आणि तिची हॅट्रिक व्हावी असं मलाही वाटतं मनापासून. मला रोज रडू येतं जेव्हा मी म्हणते मोदींची हॅट्रिक होणार. अरे त्या लेकराची हॅट्रिक व्हायची होती, माझी बहीण म्हणून नाही हो, मरमर केली बिचारीने. ही परिस्थिती म्हणून दिले. या परिस्थितीमध्ये हे जे मंचावर बसलेले आहेत ना, हे सगळे एका माळेत ओवाळीसाठी मी पाहिजे म्हणून दिले आणि म्हणून मला दिलंय. आणि या तिकिटाचा परिणाम राज्याच्या दहा वीस लोकसभेवर होणार असतो म्हणून मला दिला असावं असं मी मानते. आणि आता त्याला यशस्वी करायचंय. आणि परळीमधल्या लोकांनी नंतर पाच वर्ष डोकं फोडून घेऊन उपयोग नसतो आणि कुणालाही देऊन तो त्या मतांचा, आता एखाद्या माणसाला जिल्हा परिषदमध्ये संधी मिळाली सहा वेळा, तिथं कर्तव्य करून समोर कधीही झुकणार नाही.
मी उठणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही. मला या निवडणुकीमध्ये निवडून देणं ही काळाची गरज आहे, कारण ही संधी देशामध्ये प्रधानमंत्री मोदी आणि तुमची लेक त्या संसदेत परत येणार नाही. मी या जिल्ह्यामधला ज्यांनी मला मत नाही दिले त्याही माणसाचं मी कल्याण केलेलं आहे, कधी त्यांचा द्वेष केलेला नाही. पण यावेळी तर दोघं एवढं शिफारस करत तर म्हणे तुम्ही लोक थांबा, मी यांना देते म्हणलं तिकीट, अजून काय करायचं, आणते निवडून. तसं करा. ज्या जिल्हा पंचायत समितीमध्ये आपण जिल्हा पंचायत समिती सभापती आम्ही धनगर समाज आमच्या आबा बेडगरला केलं होतं, नंतर बळी गर्दे आमचा त्याला केलं होतं. आबा बेडगरला मी धन जिल्हा परिषद तिकीट दिलं, थोडक्यात त्यांचा पराभव झाला. नेहमी कारखान्याचा डायरेक्टर असेल, प्रत्येक ठिकाणी मी संधी दिलेली आहे. मी काय असं समाज बघून नाही, माणसं आहेत, काम करतात, कष्ट करतात, सगळ्यांनाच संधी आपण दिलेली आहे. तशीच आम्ही आमच्याशी तुम्ही जोडलात तर त्याचं नक्कीच सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आता तर युती आहे, आता तर आहे, आणि मग ह्या युती असूनच तुम्ही माझ्यासाठी जर काम केलं तर मी जन्मात विसरत नाही. मी त्या माणसाचं चांगलंच करते. मी स्वतः अजितदादांना म्हणेन तुमच्या पक्षात एक सोन्यासारखा माणूस आहे, त्याचं कल्याण करा, त्याला काहीतरी संधी द्या. हे मी स्वतः अजितदादांना शिफारस करेन, नाही तर माझ्या कोट्यात घेईन एखादा कार्यक्रम आणि तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देते आणि तुम्ही सर्वजण आशीर्वाद द्या. एक संधी परत एकदा चालून आलेली आहे, परत विम्याने तुमचे अकाउंट भरतील. म्हणजे असं नाही की तुमचे पीक जावे, पण आता बघा बरं, आता किती नुकसान झालं आहे गारपिटीमुळे. आंबा गेला गेला की नाही, कांदा गेला गेला की नाही, परिस्थिती कशी आहे. मग अशा वेळी तुमच्या विमाने अकाउंट भरावे, अनुदानाने अकाउंट भरावे, याच्यासाठी असा आवाज त्या संसदेत पाहिजे ज्यांनी जर मोठ आदळली तर कोणत्याही मंत्र्यांनी त्याचं ऐकलंच पाहिजे. ही ताकद तुमच्या लेकीमध्ये. आणि पुन्हा इथल्या मंत्र्यांनी पण ऐकलं पाहिजे, ही ताकद आहे. ते दोन्ही गोष्टी आपल्यामध्ये आहेत. माझ्या पाठीवर प्रेमाने हात थाप टाका, मतांची माझी ओटी भरून द्या. मी तुम्हाला एक सुंदर राज्यकारभार करून दाखवेन. आणि कधीही हे जातीपातीचं राजकारण चालत राहत, याचा परिणाम विकासावर होऊ न देणं हे आमच्यासारख्यांचं कर्तव्य आहे. अमेरिकेपर्यंत धावून सगळं सोडून पुन्हा मी ग्रामविकासमध्ये शौचालय बांधायलेच होते ना गावागावात जाऊन. ह्याच्यामध्ये काय प्रेम वाटतं या गोष्टी करण्यामध्ये, लोकांचं वंचितांची सेवा करणं, त्यांचं जीवन बदलणं हे कर्तव्य आहे राजकारणात. हे नुसते भाषणं नाही आहेत, हे प्रत्यक्षात करून दाखवलंय. येरागबाळ्याचं काम नाही. ज्याला पाच हजारापासून पाच लाखापासून टक्केवारी खायची सवय, त्याचं तर कामच नाही, त्याचं कामच नाही. त्यामुळे आपण सर्वजण काही असतील, कोणीही असेल, कोणत्याही रंगाचा तुम्ही असाल, तुम्ही भगवा असाल, पिवळा असाल, हिरवा असाल, निळा असाल, तुमच्या सगळ्या रंगात रंगून जाऊन तुमचा विकास करण्याची माझी ताकद आहे, माझी नियत देखील आहे. नुसती ताकद असून चालत नाही, नियत सुद्धा असावी लागेल. काही लोकांना वाटते पिळवणूक होईल, अमुक आहे, कारखाना आहे, या दसऱ्याला मी बॉयलर पेटवणार आहे, कोणी तुमचा ऊस नाही नेला असला तर तर मी तुमचा ऊस नेईन आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही, हा माझा शब्द तुम्हाला आहे. आणि कसं काय ते जाऊ द्या, सांगत नाही, कारण मला काही कोणी मदत केली नाही, माझं मी जुगाड बसवलाय. हा, आपल्याला आपण नाही, आपण आपल्या आपल्या पद्धतीने बसवले, तुम्ही काळजी करू नका. आपण बरोबर कारखाना चालू करू आणि ज्यांचे ज्यांचे अडचणी आहेत त्या अडचणी नक्की दूर करू, हा मी शब्द तुम्हाला देते आणि तुमच्या आशीर्वादाची अभिलाषा ठेवते. आणि याच्यानंतर तुम्ही जेवा, कारण मी म्हणलं होतं नाही बोलणार, पण मला बोलावंच लागलं जास्त, कारण तुम्ही इतकं लक्ष देऊन ऐकायलेत की मला आवाजही करणार, आपसातही बोलणार, डोळ्यात प्राण आणून बघायला, तर मला वाटतं अजून बोला, अजून बोला, अजून बोला. आता थांबते, तुम्ही जेवा, मी पण जेवते. सगळेजण पोटभर जेवून जा, लेकीला आशीर्वाद द्या आणि गावागावात जा आणि जोरात बोला, आवाज काढून सांगा, काम करावं लागेल ताईचं असं प्रत्येकाला. आणि हे अपक्ष वगैरे कोणी काय फॉर्म भरायले, ह्यांचे सगळ्यांचे सगळ्यांना परिचय आहेत, सगळ्यांकडे सगळ्यांचे बायोडेटा आहेत, तर ते काय कुठेही बदल मारू शकत नाही. माझ्या मतामध्ये अडचण आणण्यासाठी झालेलं हे कारस्थान असू शकतं आणि त्या बरेच कारस्थान आहे. निवडणूक हे सरळ समजू नका. इथं एक माणूस सकाळी आपल्यावर असेल, संध्याकाळी काय करायला माहित नाही, जरा लक्ष द्यावं लागतंय, डोळ्यात तेल घालून. बरोबर आहे? देणार ना? लक्ष देणार का? निवडणूक हातात घेणार का? ओ लक्ष्मणराव, निवडणूक हातात घेणार का? बघू बरं किती हात तुमचे दार पकडून दणकट हात आहे, तर कशाला घाबरायचे, लावा हात असे जरा आणि मोठा व्हा. हा, आणि आता एकदा घोषणा द्या माझ्यावर, मला निवडून आणा, आपण जाऊ तिकडं जेजुरीला तळी भरायला. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद.